बाईट कट टू कट हे विशेष बातमीपत्र आपण पाहणारच आहोत, मात्र त्याआधी एक महत्त्वाची बातमी बघूया. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील जामिनावरती बाहेर असलेल्या आरोपींकडून चंद्रशेखर बावनकुळे यांच्या जाहीर सभेमध्ये सत्कार करण्यात आलेला आहे. विनोद उर्फ पिंटू गंगणे याच्याकडून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांचा जाहीर सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेस बावनकुळेंनी विनोद गंगणेच्या खांद्यावर हात ठेवत कौतुकही केलंय. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणामध्ये जामिनावरती बाहेर असलेल्या आरोपीचं जाहीर कौतुक केल्यानं आता चांगलीच चर्चा रंगलेली आहे.
उत्तम नियोजन करणारा विनोद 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 अरे विनोद साहेब जोरात टाळ्या वाजवा. हा विनोद यांनी यांच्या टीमने जे कार्य केलं आहे हे राणा जगदीश सिंगचा सत्कार राणा जगदीश सिंह नाही म्हणाले, मी यांना म्हटलं नाही म्हणालो, पण यांनी भावना व्यक्त केली. या व्यक्तिमत्वाने या ठिकाणी आमच्या आई महालक्ष्मी जगदंबेला संपूर्ण जागतिक स्तरावर नेण्याचं कार्य देवेंद्रजींच्या नेतृत्वात केलं, असं राणाजीचा सत्कार झाला पाहिजे. मी माननीय विनोद आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. राणाजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
या संदर्भात ओंकार कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देत आहेत. ओंकार,
वर्षा जर पाहिलं तर महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी देवीचा अठराशे पासष्ट कोटी रुपयांचा विकास आराखडा जो आहे तो सरकारकडून मंजूर करण्यात आलेला आहे.
हम्म
याच अनुषंगानं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि स्थानिक आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचा सत्कार सोहळ्याचं आयोजन जे आहे ते तुळजापुरात करण्यात आलेलं होतं. जामिनावर आरोप जो आरोपी बाहेर आहे, तुळजापुरातील ड्रग्ज प्रकरण जर पाहिलं तर गेल्या अनेक महिन्यांपासून गाजत आहे आणि त्याच प्रकरणातील आरोपी असलेला विनोद पिंटू गंगणे हा सध्या जामिनावर बाहेर. या कार्यक्रमामध्ये जर पाहिलं तर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या पिंटू गंगणेचं कौतुक केलेलं आहे.
हम्म
या कार्यक्रमाच्या पूर्वी जर पाहिलं तर संपूर्ण शहरातून विनोद पिंटू गंगणे यानं रॅली काढली आणि कुठेतरी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे जर पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि कुठेतरी शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एकीकडे जर पाहिलं तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणाकडे वैयक्तिक लक्ष दिलेलं होतं. कुठलाही आरोपी यातून सुटणार नाही असं सांगितलं होतं. मात्र असं असताना चक्क त्याच प्रकरणातील आरोपी जो जामिनावर बाहेर आहे तो एका सत्कार कार्यक्रमाचं आयोजन करतो आणि त्याला चक्क महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे उपस्थित राहतात, आमदार राणा जगजितसिंह पाटील उपस्थित राहतात आणि त्या आरोपीचं भरभरून कौतुक करतात. असा प्रकार जो आहे तो कुठेतरी पाहायला मिळालेला आहे. खरं जर पाहिलं तर या प्रकरणात सुरुवातीपासूनच आरोपीवर राजकीय वरदहस्त आहे अशा पद्धतीचे आरोप जे आहेत ते होत होते आणि कुठेतरी असा हा जो काही संपूर्ण प्रकार आलेला आहे त्यातून कुठेतरी भक्तांमध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रमाचं वातावरण निर्माण झालेलं पाहायला मिळतंय. वर्षा.
निश्चितच ओंकार, सविस्तर माहिती दिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.